काय लागली इथं?
काय लागलं म्हणून काहीतरी
चल बाळा चल, धर तुला,
उद्या.
तुला खायचे तेवढं धर, तुला गंध. हा इकडे.
एक ना बाहेर गंडाव
अरे आणि आंघोळ नाही बर.
नंतर मी.
अरे गणपती बाप्पा, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
मोरया.
दाजी गणपती घेऊन आलेत आपल्या घरला, तर बघा तुम्ही, चला आपल्या घरी आज गणपती आले, चला बघा दाजी गणपती आपल्या घरी आज गणपती आले बघा. बघा इथे ठेवा गणपती. हम्म हार कुठे? हार
आराम नाही.
आणलाय का? नारळ
नारळ राहिला आता गणपती नारळ.
तिथला लाडू आणा दोन.
थोडी गाठ मारते का? गाठ मार ना, येते वर येते इथं गाठ मारायची.
चालू ठेवलंय त्यांना, चालू ठेवलंय.
कॅमेरा बंद कर थोडं.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्वर्णे मात्रे मने कामना स्फूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, निळे जरी हे मुकुट शोभतो भरा, रुंजुन तेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्वर्णे मात्रे मने कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटपावे सदना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवर्णा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्वर्णे मात्रे मने कामना स्फूर्ती. जय देव जय देव. गाली लोटांगण वंदिन चरण, डोळे न पाहिन रूप तुझे, प्रेमी आली अनंत पूजन भावे ववाळीन हरिराम.
तुम्ही व माता पिता तुम्ही व तुम्ही व बंधू सखा तुम्ही व तुम्ही व विद्यारणम तुम्ही व तुम्ही व चरणम मम देव देव गाली नावाच्या वसंत देवा पूजाचा नाम प्रसिद्ध व्हाव करोनी यज्ञं सर्व परस्पर नारायण हरी समरे अच्युतम केशवम नम नारायण गोपिकावलो वासुदेवारी हरे राम हरे राम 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. बघा गणपती कसा आणलाय आपल्या घरी. गणपती बाप्पा आले. आता दाजी गडबडीत आणलाय फुलाचा हार आणू, सगळं आणू. आता काही गडबडीत आता मोदक करायले ठेवते मोदक. तर तुम्हाला गणपती बाप्पा आले सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे हातात, उजव्या हातात खा.